नागरी विमान वाहतुकीवरील दुसऱ्या आशिया प्रशांत मंत्रिस्तरीय परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सुरुवात. दिल्ली घोषणापत्र स्वीकारल्याचीही करणार घोषणा. आयुष्मान भारत योजनेची व्याप्ती वाढवत 70 वर्षांवरील सर्व ज्येष्ठांना सरसकट योजनेचा लाभ देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. 4.5 कोटी कुटुंबांना मिळणार लाभ. मुंबई किनारी मार्ग आणि वांद्रे वरळी सी लिंकला जोडणाऱ्या पुलाचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. या मार्गामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवासात वेळ आणि इंधनाची मोठी बचत. गेली काही वर्ष आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या ST महामंडळाला यंदा सुमारे 16 कोटींचा नफा. तब्बल 9 वर्षांनी ST नफ्यात. तंत्रज्ञानात होणाऱ्या बदलाचा वेग पाहता समन्वयातून शिकण्याच्या दृष्टिकोनासह मार्गक्रमण करण्याची गरज असून ती पूर्ण करण्यात तरंगशक्ती महत्त्वपूर्ण माध्यम ठरेल, राजनाथ सिंग. 5 दिवसांच्या गणपती विसर्जनानंतर आज गौरी गणपतीचं भक्तिमय वातावरणात होणार विसर्जन. प्रशासन सज्ज. चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई अजिंक्यपद हॉकी स्पर्धेत कोरियाचा 3-1 असा पराभव करत भारताची उपांत्य फेरीत धडक. आणि ज्येष्ठ मार्क्सवादी कम्युनिस्ट नेते सीताराम येचुरी यांचं अल्पशा आजारानं नवी दिल्लीत निधन.